काय करावं बाई, लेकी मातीचं जिन म्हणजे काचाच्या भांड्यासारखं. लेकीचं जर चांगलं झालं तर आई बापाला झोप लागते, नाहीतर आजकाल लग्नाचा नुसता तमाशा होऊन बसलेला आहे. महिला मंडळ कुणी कोणाला फसवायला लागलं आहे का नाही? बघतोय आपण युट्यूब वरती, फेसबुक वरती, बातम्यावरती मुलींना जाळायला लागलेत, फाशी द्यायलेत, औषध पाजायलेत, कुठं बी मारू मारू फेकायले, तितकं अवघड जिनं झालंय पोरींचं. म्हणून मला म्हणायचं आहे, ही वरमाई काय म्हणते महिला मंडळ, ला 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 रत्नासारखी जतन केली, मी रत्नासारखी जतन केली. वरमाई कुठे आहेत? अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आता रत्नासारखी जतन केली, मी रत्नासारखी जतन केली. दादा चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, बया चिमणी माझी उडून गेली. चला. क्या बात! दारात सभा मंडप सजलेला आहे. नवरी पोरगी डोईला मंडळी आहे, आई बापाकडे पाहत आहे आणि म्हणते, माझी आई रडते, माझी आई रडते, माझी माय रडते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी ती आई रडते पदराला धरून. आणि आठवत आहे आणि काय म्हणते, माझी हरण चालली यो कळप सोडून, हरण चालली कळप सोडून,
हरण चालली कळप सोडून, माझी
हरणी माझी ओढून गेली. हो दे धिंगाणा. वरमाई म्हणते हरण चालली कळप सोडून. महिला मंडळ बारीक आवाजामध्ये जावई बापूला नवरीबाईची आई म्हणतात, काय म्हणतात? जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा,
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
सांभाळून जा बेगड कागद लिवा, सांभाळून जा बेगड कागद लिवा रे. महिला मंडळ, आता आपल्याला जागोजाग गाड्या आहेत, रस्ते बी चांगले आहेत. जुन्या जमान्यामध्ये गाड्या नव्हत्या आणि खूप दूर जायचं असायचं नाही का? त्या लेकीला वाट लावायला पूर्ण गाव बाहेर पडायचं. म्हणून ही आई म्हणते सांभाळून जा बेगीन कागद वारे. आता चुलीवर काय शिजत आहे ते सुद्धा सांगत आहे पोरगी. मम्मी वांग्याची भाजी टाकली बघ, तेव्हा कळतच नव्हतं म्हणून म्हणत आहे. पण जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा,
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
आहा! जा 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 या ठिकाणी महिला मंडळ नवरीच्या मम्मीचं बक्षीस आलंय बरं का, पाचशे रुपयाचं दिलं. म्हणून नवरीबाईच्या आईसाठी मला म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे? नवरीबाईची आई काय म्हणतात माहितीये का? लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, जप्पा जीवाच्या पाड सात पडद्याच्या आड, जप्पा जीवाच्या पाड सात पडद्याच्या आड, पोरीला दाखवा मुंबईची हवा. लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, जपा जीवाच्या पाड सात पडद्याच्या आड, पोरीला दाखवा मुंबईची हवा. जावाई नवरदेव सासूबाई म्हणतात, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा,
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा,
वा वा,
पोरीला माझे जावई बुवा.
क्या बात. आहा, जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. आई रडते, पोरगी बापाकडे बघत आहे. बाप लांब उभा आहे मंडपाला. महिला मंडळ म्हणून पोरगी म्हणते, माझा बाप रडतो, माझा बाप रडतो मंडपा धरुणा, माझा बाप रडतो मंडपा धरुणा, माझा तो बाप रडतो मंडपा धरुणा. आणि काय म्हणत आहे? माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
वा वा. हो बघा, म्हणून या ठिकाणी बघा, आई रडते, बाप रडतो, म्हणून नवरीबाईच्या भावाला काय रडू येत नाही का? नवरीबाईचा भाऊ रडत आहे. म्हणून चलो रे डोली, चलो रे डोली, चलो रे डोली, क्या बात प्यार वाला. चलो रे डोली उठाऊ कहा, पिया मिलन की रुत आई. चलो रे डोली उठाऊ कहा, पिया मिलन की रुत आई. की नगरी ले जाऊं कहा, पिया मिलन की रुत आई. चलो रे डोली उठाऊ कहा, पिया मिलन की रुत आई. क्या बात मास्तर. लेक माहेर सोडून सासरी निघाली महिला मंडळ, म्हणून बाप म्हणत आहे, लेकीचा बाप म्हणत आहे, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परक्या घरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी. जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
चला महिला मंडळ, पोरीचा धीर न्यायला आला, बाप लेकीला म्हणत आहे, पुसग डोळे पुसग डोळे आता लाडकी सावर साडी, धाकटी धीर उभे पडल्याची जंपून गाडी लिहून ठेवले ग बाई त्या विधात्याने, लेकी बाळीच्या नशिबात हे येणे जाणे. पतीची सेवा तुझ्या लिहिली वाळावरी, पतीची सेवा तुझ्या लिहिली वाळावरी. जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
प्यार प्यार बनके आए हो मेरी जिंदगी तुम बहार बनके. वाह! तुमच्यासाठी तुमच्यासाठी कडवं गात आहे. साहेबांसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलंय. महिला मंडळ, भाऊ त्या बहिणीला म्हणत आहे आणि बहीण त्या भावाला काय म्हणते? भैया तेरी अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, भैया तेरी अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, रात भर बसेरा है भैया, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है. वारा सांभाळ आहारा ढोल्या वर जाण्याला. भैया पे क्या बीत रही, बहना तू ये क्या जाने, भैया पे क्या बीत रही, बहना तू ये क्या जाने, कलेजे के टुकड़े को, कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है, कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है.
माझा भाऊ रडतो, माझा दादा रडतो, माझा भैया रडतो, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा तो दादा रडतो गळ्यात पडून. आणि काय म्हणत आहे महिला मंडळ, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून,
सोन्याची भावली मला चालली सोडून,
वा वा
मला चालली सोडून.
चला. महिला मंडळ, खूप वर्ष झाले जो चित्रपट निघाला होता त्या चित्रपटासाठी बाया रडायच्या धडा धडा. जुने चित्रपट होते, ते गाणं मला आठवलं. वहिनी साहेब, लेकीचं जर लग्न झालं महिला मंडळ, हळदीच्या दिवशी रडा येत नाही, लग्नाच्या दिवशी रडा येत नाही, पण वाट लावताना मात्र रडायला येतं बरं. म्हणून मला म्हणायचं, पाठवणीची घटकाली गंगा यमुना अश्रू ढाळी, पाठवणीची घटकाली गंगा यमुना अश्रू ढाळी, गहिवरला मंडप सारा, गहिवरला मंडप सारा, माया ही वेडी, गहिवरला मंडप सारा, माया ही वेडी. महिला मंडळ, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
चला. महाराजांच्या होय.
भाऊ आशीर्वाद देत आहे नवरीबाई आणि नवरदेवाला. काय म्हणत आहे? सासरच्या छायेत राहू दे, नवऱ्याच्या प्रेमात राहू दे. सासरच्या छायेत राहू दे, नवऱ्याच्या प्रेमात राहू दे. लाभू दे ताईला माझ्या, लाभू दे ताईला माझ्या संसारी गोडी. लाभू दे ताईला माझ्या संसारी गोडी. काय टेन्शन आलंय तुला? नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
चला वा वा मास्तर, हो द्या जाळ धुपन सगट वाजा. Thorat and family, Thorat and family. परत पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. हो द्या धिंगाणा, आजच्या दिवस आहे, उद्या आहे का? मी म्हणजे मरणार नाही, पण इथं आहे का नाही? म्हणून मला म्हणायचंय महिला मंडळ, बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. क्या बात है मास्तर. वो लाली फूल की मेहंदी लगाई गोरे हाथों में, उतर आए घटा काजल लगा इन प्यारी आंखों में, सितारों मांग भर जाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. अंकुशजी थोरात, अंकुश थोरात यांच्यामुळे कार्यक्रम चाललाय जोरात. असेच आहेत हे सर्व थोरात. मनपूर्वक आभार आणि आशीर्वाद यांच्या भरभरून घरात. असे आहेत थोरात म्हणून मला म्हणायचा, बहारो फूल बरसा, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया. बहारो फूल बरसा, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. वा श्यामा, वा पाटोळे, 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 करात करात. ओ हो, धनगरी बर बर होती होती, पण मुद्दा राहिला. थोरात साहेब, मुद्दा राहिला. महिला मंडळ, लेक कुणाची बी असू द्या, लग्न करून द्यावं लागतं, बरोबर आहे की नाही? सुंदर असली, काळी बेंद्री असली, लंगडी लुळी असली, नकटी चेपटी असली तरी तिचं लग्न करून द्यावं लागतं. तिला किती हसू येईल. म्हणून ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली. वरबाप वरमाई कुठे आहेत? आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया,
लावलेली माया वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया.
आम्ही लावलेली माया आज वाया हो गेली.